नमस्कार, माझं नाव संकेत सुरेश वंजारे. मी आज सकाळी पाच वाजता उठून संघर्ष फिजिकल अकॅडमीमध्ये आलेलो आहे. चला आपण संघर्ष फिजिकल अकॅडमीची प्रॅक्टिस बघूया. चला बघा सर सर कशी प्रॅक्टिस घेते. हे बघा सर कशी प्रॅक्टिस घेते. हे बघा मुलं कसे पळत आहे सकाळी सकाळी उठून. सर पहा कसे मारीत आहे मुलांना. सर मुलांना मारत आहे. सर बघा कसे ह्या पद्धतीने मुलांचा रगडा घेत आहे. हे बघा प्रॅक्टिस पण जबरदस्त चालू आहे. तर बघा हे मुलं कसे सोळाशे मीटर मारून आलेले आहेत. हे बघा संघर्ष फिजिकल अकॅडमीमध्ये खूप भारी प्रॅक्टिस होती. उद्यापासून मी पण जॉईन होणार आहे संघर्ष फिजिकल अकॅडमी. सर आता कसे मारन त्याला.
ठीक आहे रे? चल रे. त्या ग्रुपमध्ये आहे. हा चल रे.
सर मुलांना कसे मारत आहे.
चल रे. एक रे पाच पोरं मला. चला तुमचं काय झालं रे? पहिले पाच झाले का? आता चार करायचे लवकर. चला चला मुली, चला उठा लवकर. पहिले पाच केले, आता चार करा लवकर. चला दोन वन
सर उजूक रागडा घेत आहे.
two three four five six. सोडा ना एकदा. एक तर तुम्ही पळत नाही, त्यांना पळू देत नाही.
सर या प्रकारे व्यायाम घेत आहे.
Eight nine
sir या प्रकारे प्रॅक्टिस घेत आहे. मारत पण आहे नाही केल्यावर.
four seven. चला लवकर. Six seven eight nine twenty twenty one two three four five six seven. Cover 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 cover. महागडा मुली पुढे चालल्या तुमच्या. अरे अरे.
नमस्कार, मी इथं बघितली संघर्ष फिजिकल अकॅडमीची खूप भारी प्रॅक्टिस घेते सर. उद्यापासून मी पण जॉईन होणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ऊपर jump. One two three four five six seven fast.
बघा सर कशा प्रकारे प्रॅक्टिस घेत आहे.
Nine up One. Up. Eight.
ग्राउंडवरची प्रॅक्टिस कशी वाटती?
मी जेव्हा आले ग्राउंडवर तेव्हा बघितलं सगळ्या विद्यार्थ्यांना मेहनत करताना, तेव्हा वाटलं की खरंच माझं स्वप्न पूर्ण होणार तर इथंच होणार. हॅशटॅग संघर्ष फिजिकल अकॅडमी.
दौड़ेगा तू लौट के.
नमस्कार, मी संकेत वंजारे. मी दिसतोय तुम्हाला, हे मुलं दिसतंय. काही मुलं इकडं विश्रांती करत आहे, काही मुलं मुली इकडं गोळा फेकत आहे आणि तुम्हाला ग्राउंड पण दिसत आहे. मग तुम्हाला आमचं फॉलो बटन का दिसत नाही? नमस्कार, मी संकेत वंजारे. मी दिसतोय तुम्हाला, माझा चष्मा दिसतोय, हे मुलं दिसतंय, हे सारे मुलं दिसतंय, हे मुलं गोळा फेकताना दिसतंय, ह्या मुली दिसतंय, हे ग्राउंड दिसतंय. मग तुम्हाला फॉलो बटन का दिसत नाही? हे फॉलो बटन दाबून लवकरात लवकर फॉलो करा. आज माझे फॉलो वाढले पाहिजे.